याच्यामध्ये विविध असे उपक्रम राबवले गेलेले आहेत. नामांतर लढा हा आता फक्त आठवणीपुरता मर्यादित नाही, या लढ्यातून अनेकांना प्रेरणा मिळाली आणि हा काय साधा सुद्धा लढा नव्हता, म्हणजे अस्मितेचा लढा म्हणून या लढ्याचा गौरव केला आणि तो अनेक नामांतराचे लढवय्ये आहे. दया हिवराळेंचं पुस्तक आहे नामांतराचे लढवय्ये, ह्या पुस्तकामध्ये अनेक संदर्भ आलेले आहेत आणि आमच्या रमाबाई आंबेडकर नगरमध्ये नामांतराचे लढवय्ये आहेत. मी मगाशी चिंतामण भाई गांगुर्डेंचं नाव या ठिकाणी उल्लेख केला. डी एम मामा आहेत, आमचे मंगेशभाई पगारे आहेत, त्याचप्रमाणे आनंद शिंदेकर, पत्रकार आनंद शिंदेकर, आज सोशल मीडियावरती मी यांची पोस्ट वाचली मी विलास रुपवते यांची, फार लहान वयामध्ये त्यांना आंदोलनामध्ये त्यांनी सहभाग घेतला. ज्या खरोखर ज्या नामांतराच्या लढवय्यांनी आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवलं, म्हणजे घरादाराची कधी फिकीर नाही केली आणि त्यांनी झोकून देऊन काम केलं, त्यांच्या संघर्षातून त्यांच्या बलिदानातून आज काही लोकांना तुरुंगवास झाले, लाठ्यांचे फटकारे खावे लागले, अनेक प्रसंग त्यांच्यावरती आले. या सगळ्या प्रसंगांना तोंड देत हा लढा लढला गेला. इतिहासामध्ये त्याची नोंद आहे. आमच्या रमाबाई आंबेडकर नगरमधील नामांतराच्या लढवय्यांचा आज या ठिकाणी आम्ही सन्मान करणार आहोत. कार्यक्रम हा असाच पुढे चालत राहील.